तर मंडळी, चाळीसगावची अनवर शेट यांची दावण. एक नंबर जोड्या 101. चाळीसगाव चाळीसगाव बैल बाजार.
52ला देऊन टाकू, 52ला.
52ला द्यायचा आहे.
हा, 65, 60, 55 सांगायचे, 52,000ला देऊ.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. बरोबर. 52ला द्यायचा मित्रांनो.
हा,
52,000ला द्यायचा आहे.
क्वालिटी एक नंबर.
ही जोडी 85,000 आहे आपला, 95ला देऊ,
बरोबर.
95,000 द्यायची.
95.
95,000ला देऊ.
हा,
ही बाजूची
ही 75ला देऊ,
ही 75,000 द्यायची.
75ला.
75ला फायनल.
हा, ही
ही 65ला,
65ला.
65,000ला.
65,000.
हा,
बरोबर.
ही 81,000.
81,000.
हा, 1,05,000.
1,05,000.
1,05,000.
हा, हे 81,000ला.
81,000.
81,000.
81 सांगायचे, कमी जास्त. टायर गाडीचे बैल आहे,
टायर गाडीचे बैल आहे,
बरोबर.
शेतकऱ्याचे बैल आलेले आहे आता.
शेतकऱ्याचे बैल आहे, एकदम भारी बैल आहे.
हा, एकदम भारी बैल आहे आणि गावरानी बैल आहे. पुढे या.
नमस्कार.
दहा देणार रे. तेच आतमध्ये द्या थोडा हळूहळू पुढे,
घ्या
या गरीब आहे.
एकदम हळूहळू घ्या.
घ्या घ्या, तुम्ही घ्या, हातात घ्या, गरीब ते
आगला आगला, हळूहळू, बस, हळूहळू जाऊ द्या, जाऊ द्या हळूहळू. सर्व देखू द्या. या आता, हा ना,
येऊ द्या रिटर्न.
ते पुढं असं आहे का? बस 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 बस. दाबा जागावर, दाबा जागावर. लिया तुम्हाला आत्मा लिया. घरी चालू, टेन्शन ना काम नाही. आणि कसा बी हाकला. या हळूहळू पुढे अजून.
चला भाऊ.
बैल बाजार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा.